महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्री पंकजा मुंडेंचे PA Anant Garje यांच्या पत्नी gauri plve Garje यांनी वरळीच्या आपल्या राहत्या घरी गळफास लावून आयुष्य संपवलं. या प्रकरणी स्वतःच्या पत्नीला आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या गुन्ह्यात अनंत गर्जेंना अटक करण्यात आली आहे. काल रविवारी मध्यरात्री 1च्या दरम्यान गर्जे स्वतःहून पोलिसांना शरण आले होते. गौरीच्या माहेरच्यांनी अनंत गर्जे सहित त्यांच्या कुटुंबावरती हत्येचा आरोप केलाय. त्यांचं असं म्हणणं आहे की गौरीच्या मानेवरती मारहाणीचे व्रण होते. गौरी आणि अनंत गर्जे यांचं याच वर्षी म्हणजे 7 फेब्रुवारीला मोठ्या थाटामाटात लग्न झालं होतं. त्यांच्या लग्नाला 10च महिने झाले होते. त्यात गौरीला एक घरी कागद सापडला आणि त्या कागदामुळे सगळंच बदललं. नेमकं काय घडलं? गौरीची हत्या आहे असं का म्हटलं जातंय? या प्रकरणात गौरीच्या नणंदचा काय रोल आहे? सगळं बघूयात या व्हिडिओमध्ये. ही घटना घडली त्याच्या शेवटच्या क्षणी नेमकं काय घडलं होतं? गौरीने आत्महत्या केली तेव्हा अनंत गर्जे कुठे होते? तर 22 नोव्हेंबर रोजी गौरी दुपारी 1 वाजेपर्यंत ड्युटीवरती होती. त्यानंतर ती घरी परतली. यानंतर संध्याकाळी 6:30 वाजता ही घटना घडली. आत्महत्येच्या काही मिनिटांपूर्वीच गौरी आणि अनंत यांच्यामध्ये कडाक्याचं भांडण झालं. यानंतर अनंत गर्जे हे पंकजा मुंडेंच्या एका कार्यक्रमानिमित्त घराबाहेर पडले होते. अनंत गर्जेंची गाडी कोस्टल रोडला असताना गर्जे वारंवार गौरीला फोन करत होते, पण गौरीने फोन उचलला नाही. यामधनं संशयातनं अनंत यांनी गाडी पुन्हा घराकडे वळवली. घरी पोहोचले तेव्हा घराचे दरवाजे आतल्या बाजूने बंद होते. घराबाहेरून आवाज देऊनही गौरी दार उघडत नव्हती. आतून कुठलीही प्रतिक्रिया मिळत नसल्याने अनंत यांनी खिडकीतनं घरात डोकावले. यावेळेस गौरी यांनी गळफास घेतल्याचं त्यांना दिसून आलं. त्यांनी घाबरून इमारतीच्या 31व्या मजल्यावरनं खिडकीमधून 30व्या मजल्यावरील त्या घरात प्रवेश केला. तेव्हा गौरी गळफास घेतलेल्या अवस्थेत होती असं गर्जेंनी स्वतः सांगितलंय. पण गौरीच्या आई-वडिलांनी आरोप केलाय की गौरीची हत्या झाली आहे. ही घटना घडली त्या शनिवारी गौरीच्या आई-वडिलांना रात्री 6:45च्या आसपास हे बातमी कळाली. ते बीडला लग्नात होते तेव्हा अनंत गर्जेने गौरीचे वडील अशोक पालवे यांना फोन करून तुमची मुलगी आत्महत्या करते, तिला समजावून सांगा असा फोन केला होता. त्यावेळी वडिलांनी गौरीकडे फोन द्या असं सांगितलं, पण नंतर अनंत म्हणाला की मी तिला दवाखान्यात घेऊन जातोय. पण लगेचच अनंत गर्जेंनी गौरीच्या आईला फोन करून त्यांच्या मुलीने आत्महत्या केल्याचं सांगितलं. यानंतर पालवे कुटुंब तडक मुंबईकडे निघालं. बीडहून वरळीला यायला त्यांना सकाळी 3:30 वाजले. या प्रवासात गौरीच्या आईने अनंत गर्जेंना 50हून जास्त फोन केले, पण अनंतने एकही फोन उचलला नाही अशी माहिती समोर येते. गौरीचे माहेरचे नायर हॉस्पिटलमध्ये पोहोचले. त्यांना मुलीला अशा अवस्थेत पाहावं लागलं. तिथून ते वरळी पोलीस ठाण्यात आले. त्यानंतर सकाळी 11 वाजता FIR दाखल केला गेला. आधी स्टेटमेंटमध्ये आत्महत्या केली असं म्हटलं गेलं होतं, पण वडिलांनी आणि अंजली दमानिया यांनी यावरती आक्षेप नोंदवला. वडिलांनी सांगितलं, आम्हाला माहिती नाही तिने आत्महत्या केली की तिचा घात झालाय. त्यांच्या या संशयानंतर SPंनी ताबडतोब करेक्शन केलं आणि आता आत्महत्या करण्यास प्रवृत्त केला असा FIR आहे.
पोस्टमॉर्टममध्ये घात झाल्याचं निष्पन्न झाल्यानंतर सप्लिमेंटरी जोडून 302चा गुन्हा दाखल करू असं पोलिसांनी सांगितलंय. पत्नीला हॉस्पिटलमध्ये दाखल करून अनंत गर्जे फरार झाला होता असं म्हटलं जाते. त्यानंतर दिवसभर बेपत्ता असलेल्या अनंत गर्जेने रविवारी रात्री 1 वाजता वरळी पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं. त्यानंतर पोलिसांनी अनंत गर्जेंना अटक केली. आता या केसचा पुढील तपास सुरू आहे. आता नेमकं या दोघांमध्ये झालं काय होतं याबद्दल माहिती अशी समोर येते की गेल्या सप्टेंबर महिन्यात अनंत गर्जे आणि गौरी गर्जे यांनी राहतं घर बदललं आणि ते वरळीतल्या BDD वसाहतीमध्ये शिफ्ट झाले होते. शिफ्टिंगच्या वेळी गौरीला घरात काही कागदपत्र सापडले. यात लातूरच्या ममता हॉस्पिटलची कागदपत्र होती. त्यात किरण नावाच्या महिलेचे गर्भधारणेसंदर्भातले संमतीपत्र, गर्भावस्थेचा जाहीरनामा अशी कागदपत्र होती. धक्कादायक म्हणजे त्या संमतीपत्रावर पतीचं नाव म्हणून अनंत भगवान गर्जे या नावाचा उल्लेख होता. गौरीने वडिलांच्या व्हॉट्सअपवरती या कागदपत्रांचे फोटो पाठवले. त्यावरती तुझे आई बाबा मला जाब विचारायला आले तर मी चिठ्ठी लिहून आत्महत्या करेन आणि चिठ्ठीमध्ये तुझ्या नावाचा उल्लेख करेन अशी धमकी अनंत गर्जेंनी गौरीला दिली होती. तेव्हापासून गौरी तणावात होती. अनंत गर्जे मुलींसोबत चॅटिंग करत असल्याचं गौरीच्या लक्षात आलं होतं. तिने माफ केल्यानंतरही हा प्रकार सुरूच असल्यामुळे दोघांमध्ये कडाक्याची भांडणं व्हायची. गौरी यांच्या आईने याबाबत शीतल आंधळेला म्हणजे अनंत गर्जेंच्या बहिणीला फोनवरनं संवाद साधला होता. तेव्हा शीतलने आम्ही आमचं बघून घेऊ असं म्हणत फोन ठेवला. शीतल गर्जे आणि भाऊ अजय गर्जेला अनंतच्या प्रेम संबंधाची माहिती आधीपासूनच होती असं म्हटलं जात आहे. अनंत सहित त्याचं कुटुंबीय गौरीला त्रास देत होतं. नणंद शीतल आंधळे अनेकदा गौरीला तुला नांदायचं असेल तर नांद, नाही तर आम्ही दुसरं लग्न करून देऊ असं ती गौरीला बोलायची असं समोर आलं. अनंत गर्जे गौरीला खूप टॉर्चर करत होता. स्वतःचं अफेअर लपवण्यासाठी अनंत गौरीला ब्लॅकमेलिंग करायचा. एका वादात तर अनंतने स्वतःच्या हातावरती वारही करून घेतले होते. वारंवार धमक्या देणं, अपराधी वाटण्यास भाग पाडणं तसंच सततचा मानसिक त्रास यामुळे गौरीची स्थिती ही दिवसेंदिवस ढासळत होती असं तिच्या वडिलांचा दावा आहे. 3 ऑक्टोबर रोजी अनंत गर्जेचा वाढदिवस होता. गौरीच्या आईवडिलांनी मुंबईला येण्याचा विचार केला. तसं त्यांनी गौरीला फोनवरनं कळवलं देखील, पण गौरीने रडत रडत आई वडिलांना येऊ नका असं सांगितलं. तरीही मुलीला पूर्वकल्पना न देता तिचे पालक तिच्या घरी मुंबईला पोहोचले. यावेळेस त्यांना गौरीच्या चेहऱ्यावरती, गळ्यावरती मारहाणीचे व्रण दिसले. अनंतचा वाढदिवस साजरा करून आई वडील बीडला परतले. गौरी आणि तिच्या आई वडिलांची ही भेट शेवटची ठरली. गौरीसोबत डेंटिस्ट विभागात काम करत असलेल्या तिच्या सहकार्याने देखील तिच्या शरीरावर मारहाणीचे व्रण पाहिल्याचा दावा केलाय. गौरीने आत्महत्या केली नसून तर तिची हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणाची चौकशी आता CBI कडे द्यावी अशी मागणी गौरीच्या आई वडिलांनी केली आहे. वरळी पोलिसांनी गौरी पालवे गर्जे या आत्महत्येप्रकरणी अनंत गर्जे, त्यांची बहीण शीतल गर्जे आंधळे आणि दीर अजय गर्जे यांच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता कलम 108, 85 आणि 352 आणि 351(2) या अंतर्गत गुन्हा दाखल केला. या तिघांवर त्रास देणं, अपमान करणं आणि आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा ठपका ठेवण्यात आला. पण सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी मुंबई पोलिसांच्या कार्यपद्धतीवरती गंभीर शंका उपस्थित केल्या.
गौरीने गळफास लावून घेतल्यानंतर अनंत गर्जेंनी तिचा मृतदेह नायर रुग्णालयात आणला होता. त्यावेळेसच पोलिसांनी अनंत गर्जेला अटक का केली नाही, त्यावेळी त्यांना सोडून का देण्यात आला असा सवाल केलाय. असो, गौरी यांचा मृतदेह त्यांच्या नगर जिल्ह्यातल्या पाथर्डी तालुक्यातल्या देवडे गावात अंतिम संस्कारासाठी आणण्यात आलाय. यावेळेस पालवे आणि गर्जे हे दोन्ही कुटुंब हे आमने सामने आलेले, बाचाबाची देखील झाली होती. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली, पण या पार्थिवासमोरच गौरीच्या वडिलांनी हंबरडा फोडला. जर तुम्हाला मुलगी असेल तर मला न्याय द्या, श्रीमंताला मुलगी देऊ नका अशी भावना व्यक्त केली. या प्रकरणाबाबत, या केसबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.